आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जिवंत देखावे आतिषबाजी लोककलांच्या सहभागानं चाळीसगावात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक 17 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीनुसार चाळीसगाव शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज, बालशिवबा, जिजामाता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या वेशभूषांचे जिवंत देखावे तसेच खानदेशी लोककला पथके व आतषबाजी यांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. रेल्वे स्टेशन चाळीसगाव जवळ सायंकाळी 7 वाजता चाळीसगाव तालुक्याचे माजी आमदार राजीव देशमुख, माजी आमदार उन्मेष पाटील, शिवसेना जिल्हा संघटक करण पवार यांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. शिवरायांचा पाळणा व आरती करून मिरवणुकीस सुरुवात झाली. तरुणाईंचा प्रचंड उत्साह या मिरवणुकीत पाहायला मिळाला. रेल्वे स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, बाजारपेठ मार्गे घाट रोड, प्रभात गल्ली इथं मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. मिरवणूक मार्गात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली. समारोप प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा समन्वयक महेंद्र पाटील, तालुका प्रमुख रमेश चव्हाण, शहर प्रमुख नाना कुमावत, प्रवक्ते दिलीप घोरपडे, माजी खासदार उन्मेष पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष घृष्णेश्वर पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. जयंती उत्सव पार पाडण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व पदाधिकारी, शिवसैनिक यांनी अथक परिश्रम घेतले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.